पवार साहेबांनी खऱ्या अर्थानं समाजाचा विकास केला. मग समाजाचा विकास कसा केला? त्यांनी सुरुवातीला 50-60 वर्षापूर्वी वय 26-27 बारामतीमध्ये दोन संस्था काढले, एक कृषी विकास प्रतिष्ठान आणि दुसरं आपलं विद्या प्रतिष्ठान. विद्या प्रतिष्ठानमुळं, विद्या प्रतिष्ठान सोबत नंतर माळेगाव इंजिनिअरिंग असेल, सोमेश्वर इंजिनिअरिंग, भैरवनाथ शिक्षण संस्था, आज रयत शिक्षण संस्थेचे ते अध्यक्ष आहेत, त्यांचे 15 शाखे आज बारामतीमध्ये आहेत. अनेक शिक्षण संस्था त्यांनी काढले, उभे केले, वाढवले. त्याच्यामुळं आपले मुलं आणि मुली ते शिकले आणि नंतर त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाल्या. ज्यांना 3-4 हजार रुपयाची नोकरी मिळाली नसती, आज त्यांना 30-40 हजारची नोकरी मिळते. काही तर आपले मुलं मुली परदेशात पण नोकरी करतायत आणि लाखोचा पगार घेतायत, कारण पवार साहेबांनी इथं शिक्षणाचा दर्जा वाढवला आणि बारामतीकरांना त्यांनी उच्च शिक्षित केलं. परवाच मी माळेगावमध्ये होतो. माळेगावमध्ये एक मला तरुण वकील भेटले. मी त्यांना विचारलं, तुम्ही काय करता, वकिली कुठं करता? त्यांनी मला सांगितलं की ते सुप्रीम कोर्टात वकील आहेत, म्हणजे दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टात ते वकिली करतात. मला वाटलं पुण्यातल्या कुठल्या तरी मोठ्या शिक्षण संस्थेमध्ये ते शिकले असतील, फर्ग्युसन, सिम्बायोसिस वगैरे सगळे. तरी मला एवढं सरळ सोपं उत्तर दिलं, ते एवढंच बोलले की अहो, पवार साहेबांनी इथं लॉ कॉलेज काढलं विद्या प्रतिष्ठानला, त्याच्यामुळं आज मी सुप्रीम कोर्टात वकील झालोय. आणि असे अनेक मुलं आणि मुली शिकले आणि त्यांचं आयुष्य घडवलं गेलं.